देव रथात बसलं. लेखक अभिजित साळुंखे. वाचक स्वर डॉक्टर aditikalmekh. वाऱ्याची वासर साऱ्या उधळीत मुलखी, हौशा मावाची ठाण ठाण झाली या पालखी. काय झाडतंय गाही वारं? आव झाडायचंच की, पूस सरला, म्हाव निघाला नव्ह. द्याव पारधीला जाऊन 15-3 वार झालं. आता सप्तमीला रथात बसत्याल आणि बोल बोल म्हणीस्तवर माघारी फिरत्याल, तवाच ही वारं दिलंय मोहरं उधळून. तुरीचं मळ्यान मात्र दास्तनी लावत्या जिजी भंजीचा हा संवाद कानावर आला. वातावरणातल्या या बारीक सारीक बदलांचा आणि परंपरांचा किती सहजपणे अतूट गोफ गुंफलाय, ज्याने आपलं लोकजीवन किती समृद्ध केलंय याची प्रचिती येते. संक्रांत पाठमोरी झाली आणि सूर्यनारायणाचं उत्तरायण चालू झालं. वातावरणाबरोबर निसर्गानं देखील हळूच आपली कूस बदलली. दिवस तिळा तिळानं वाढू लागला. थंडीचा अंमल सैल होऊन वाऱ्याची बोचरी झड गव्हा जुंधळ्याच्या शिवारावर पिंगा धरू लागली. ओढ्या वघळीतले पाण्याचे ओघ आकसू लागले. दुभत्या ढोरांचं दुभतं चिळी कोळव्यानं कमी व्हायला लागलं. पाखरांचं झाक राखणीवाल्यांच्या नजरा चुकवून शाळवाच्या धडीला कडीकाठानं बिलगू लागलं तर अन अमावस्या होताच माघ प्रतिपदेपासून घरीदारी लगबग उठली ती सूर्यनारायणाच्या व्रत उपासनेच्या कुळाचाराची. सूर्य हा केवळ आकाशातील ग्रह, तारा, खगोलीय गोल नाही, तर विश्वाचा, जीवमात्रांचा प्राण आहे. हा प्रचंड तेजाचा गोळा समस्त सृष्टीची धारणा करणारा, सजीवांचा, जीवनचक्राचा, वनस्पतींचा आधार आहे. त्याच्याशिवाय जीवनाचा विचार असंभव, असह्यच आहे. सूर्य चराचराला तेज, उष्मा, ऊर्जा, जीवन प्रदान करतो. म्हणूनच वेदपुराणांनी त्याची भगवान सूर्यनारायण अशी महती गायली. सूर्य हा भगवंताचा डोळा आहे, ज्याच्याद्वारे भगवान आपला समग्र जीवन व्यवहार न्याहाळतो. या जाणीवेने मानव पाप करायला धजत नाही. जुन्या काळातील लोक आपली पुष्कळशी कार्ये सूर्याला साक्षी ठेवूनच करत, याचे कारण देखील हेच असावे. सूर्य उगवताच जीव मानव कार्यप्रवृत्त बनतो. माणसाला आळस, प्रमाद, पापापासून सोडवून हितकारी कर्मयोगाला जोडणारा सूर्यासारखा अनुपम मित्र दुसरा कोणी असूच शकत नाही. म्हणूनच ऋषींनी त्याला मित्राय नमः असं म्हणून वंदन केलेलं आहे.
लोकगीत, लोककथा, ओव्या, जानपद, स्त्रीगीतांचा सूर्य तर अविभाज्य घटक आहे. उगवला नारायण, काय मागू ग त्याला, आऊक मागते माझ्या जोडव काकनाला. देवा सूर्य नारायणा, नित नेमान उगवाव, सोन्याच्या पावंडान माझं घर अंगण उजळावं. माघ शुद्ध सप्तमीला ऋषी कश्यप आणि माता अदितीच्या उदरी सूर्यदेवाचा जन्म झाला. स्वयंप्रकाशी, तेजपुंज, ऊर्जायुक्त, वेगवान सूर्यदेवांवर विश्वाच्या भरणपोषणाचं कार्य सोपवण्यात आलं. या त्यांच्या कार्यकाळात काळ वेगाच्या अविरत चलनवलनाकरिता देवतांनी त्यांना आजच्याच दिवशी म्हणूनच माघ शुद्ध सप्तमीला रथसप्तमी म्हणतात. सूर्योपासनेमध्ये माघ प्रतिपदेपासून सूर्याची पूजा करणं, उपवास करून व्रतस्थ राहणं, सप्तमीला सूर्योदयाला अंगणात रांगोळीनं सूर्यरथाची प्रतिमा काढणं आणि तिची पूजा करून गायीच्या गोवऱ्यावर दूध उतू घालवणं, त्याचंच अर्घ्य सूर्याला देऊन या व्रताचं पारणं करण्याचे कुळाचार घरोघरी पाळले जातात. अविरत चालत्याती नाही गुतल फसल, आज मावाची सप्तमी देव रथात बसल. वसंत पंचमीनंतर येणारी ही रथसप्तमी वसंत ऋतूच्या आगमनाची, शेत शिवारातल्या सुगीच्या धांदलीची वर्दी देणारी असते. अशी ही रथसप्तमी. देव रथात बसले. धन्यवाद.